दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik रोडमधील जेल रोडवरील गोरेवाडी भीमनगर परिसरात प्रोग्रेसिव्ह शिक्षण संस्थेची KN केला हायस्कूल आहे. ही दररोज दुपारी 2च्या सुमारास शाळा सुटते तेव्हा या परिसरात प्रचंड वाहतूक कोंडी निर्माण होते. याचा त्रास शाळेतील विद्यार्थी आणि त्यांच्या पालकांना सातत्याने सहन करावा लागतोय. या ठिकाणी याआधी काही अपघात घडले असून वाहतूक पोलिसांनी या समस्येकडे सातत्याने कानाडोळा केल्याचा आरोप पालकांनी व्यक्त केलाय. शाळा प्रशासन आणि पालकांच्या माध्यमातून police उपायुक्त खांडवी व वाहतूक शाखेला अनेक वेळा निवेदन देऊन येथे कायमस्वरूपी सिग्नल बसवण्याची अथवा मोठ्या स्पीड ब्रेकरची मागणी करण्यात आली होती. मात्र अद्यापही कोणतीही ठोस कारवाई याबाबत झालेली नाही. गोरेवाडी, भीमनगर, नेहरू नगर आणि Nashik रोडकडे जाण्यासाठी याच रस्त्याचा वापर मोठ्या प्रमाणात होतो. याच मार्गावर अनेक शाळा, महाविद्यालय तसेच नोट प्रेसचा छापखाना असल्यामुळे कामगार वर्गही याच रस्त्यावरून मोठ्या प्रमाणावर प्रवास करत असतो. त्यामुळे वाहतुकीची सतत गर्दी होते. या भागातील नागरिक, विद्यार्थी व कामगार वर्गाला या वाहतूक कोंडीमधून दिलासा मिळावा यासाठी तातडीने प्रभावी उपाययोजना करण्यात याव्यात अशी जोरदार मागणी करण्यात येत आहे. जर प्रशासनाने या प्रश्नाकडे दुर्लक्ष केले तर सर्व शिक्षक, राजकीय व सामाजिक संघटनांच्या वतीने तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्यात येईल असा इशाराही यावेळी देण्यात आला आहे. भास्कर साळवे, दक्ष न्यूज, Nashik.